प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
बिहार विधानसभा निवडणुकांचे निकाल लागून दोन दिवस उलटले. विविध अंगाने या निवडणुकीचं विश्लेषण अनेकांनी केलं, करत आहेत, करत राहतील. या निवडणुकीमध्ये कोणाची कुठं गफलत झाली, कोणी कुठं जोर दिला, या सगळ्या बाबींवरती चर्चा झालेली आहे. मित्रांनो, बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये आजवरचा जर आपण इतिहास पाहिला, जर जातीचं फॅक्टर, जातीचं राजकारण त्याच्यामध्ये महत्वाचं ठरतंय. जातीभोवती आतापर्यंत तिथल्या निवडणुका फिरत आलेल्या आहे. यातूनच बोध घेऊन नितीश कुमार आणि भारतीय जनता पक्ष यांनी त्यांची रणनीती आखली आणि त्या रणनीती हुकूम त्यांनी अनेक छोट्या मोठ्या घटकांना सोबत घेतलं. मागच्या दोन हजार वीस मध्ये झालेल्या बिहार विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चिराग पासवान यांच्या लोक जनशक्ती पक्षामुळे भारतीय जनता पक्ष आणि नितीश कुमार यांना प्रचंड असा मोठा फटका बसला होता. परंतु ह्या वेळेला नितीश कुमार यांनी अहंकारपणा न दाखवता, घमेंडीपणा न दाखवता चिराग पासवानच्या पक्षाला सोबत घेतलं. त्याचे परिणाम आपल्याला दिसून आले. अति मागासवर्गीय मागासवर्गीय समाज हा भारतीय जनता पक्ष आणि नितीश कुमार यांच्याबरोबर गेल्याचे आपल्याला दिसून आले. एवढ्यावर ते थांबले नाही, तर जितन राम मांझी सारख्या घटकांना सुद्धा त्यांनी सोबत घेतलं. एबीसी नितीश कुमार यांचं राजकारण हे ईबीसी समूहावरती आजपर्यंत यशस्वी झालेलं आहे. तो ईबीसी समूह नितीश कुमार आणि भारतीय जनता पक्ष राखून ठेवण्यामध्ये यशस्वी ठरले, तर दुसरीकडे मात्र काँग्रेस पक्षाला आणि तेजस्वी यादव यांच्या आरजेडी ला ते राखून ठेवण्यात यश आलेलं नाही. नाही म्हणाला नितीश कुमार यांच्या विरोधात त्यांनी मुकेश साहनी या व्यक्तीला तिथल्या स्थानिक नेत्याला वापरण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या माध्यमातून त्यांनी एबीसी मूठ बांधण्याचा प्रयत्न केला, परंतु काँग्रेसच्या नेतृत्वाखालील आघाडीला ईबीसी समूहानं साथ दिली नाही, कारण त्या समूहामध्ये एक भीती होती की तेजस्वी यादवांच्या माध्यमातून यादव यादव समूह आपल्यावरती अधिकार गाजवेल आणि या भीतीपोटी त्यांनी भारतीय जनता पक्षाला साथ दिली. मित्रांनो, भारतीय जनता पक्ष आणि नितीश कुमार यांनी अतिशय मायक्रो मॅनेजमेंट केलं हे आपल्याला दिसून येते. त्यांची कष्ट करण्याची तयारी आहे, ते कष्ट करतात. भले आता तुम्ही ते ईव्हीएम ला दोष द्या, आणखीन कशाला दोष द्या, काही करा, परंतु तरी सुद्धा ते मैदानामध्ये कष्ट करताना दिसतात, ते मोठ बांधतात, ते प्रत्येक घटकाला कोणी दुखावला जाणार नाही. भले ते निर्णय प्रक्रियेमध्ये तुम्हाला सामावून घेणार नाही तो भाग वेगळा, परंतु निवडणुकीच्या राजकारणात मात्र ते सर्वांची मोठ बांधतात. हे त्यांचं एक वैशिष्ट्य विरोधकांनी लक्षात घ्यायला पाहिजे आणि आत्मसात केलं पाहिजे असं मला तरी वाटतंय. आणि नेमकी ह्या ठिकाणी काँग्रेसची चूक झाली. काँग्रेसनं घमेंडखोरपणा दाखवला. काँग्रेसनं एक प्रकारे भारतीय जनता पक्षाला निवडून येण्यासाठी दारं ओपन केली होती की काय, भारतीय जनता पक्ष निवडून यावा म्हणून काँग्रेसनंच प्रयत्न केली की काय, अशी ही शंका घ्यायला जागा आहे. काँग्रेसनं त्या ठिकाणी बिहारमध्ये दलित चेहरा का पुढे आणला नाही? जर दलितांच्या राजकारणाभोवती ते तिथलं निवडणुका फिरतात तर मग काँग्रेसनं तिथल्या दलित नेतृत्वाला का पुढे आणलं नाही, हा देखील एक संशोधनाचा विषय. सध्या संपूर्ण देशामध्ये जो मुद्दा गाजतोय महाबोधी महाविहाराच्या मुक्ती संदर्भातला, खरं म्हणजे त्या ठिकाणी जर काँग्रेसने दलित समाजातला एखादा चेहरा पुढे आणला असता तर या महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचा फायदा, थेट फायदा हा काँग्रेसला झाला असता. याचे ताजे उदाहरण मी तुम्हाला देतो. भारत बहुजन समाज पक्ष, बहुजन समाज पक्षाला त्या ठिकाणी एका जागेवर का होईना विजय मिळवता आला. कारण एकीकडे भारतीय जनता पक्ष नितीश कुमार यांची प्रचंड अशी लाट असताना तिथं बहुजन समाज पक्षाला आपलं खातं उघडणं एक मला वाटतं ऐतिहासिक दृष्ट्या महत्वाचं आहे. यातूनच काँग्रेसने बोध घ्यायला हवा, अन्यथा काँग्रेस हे फक्त आणि फक्त भारतीय जनता पक्षाला सत्तेवर बसवण्यासाठी लढते हे यातून सिद्ध होते आणि याही पुढे ते सिद्ध होत राहील. त्यामुळे काँग्रेसने नैतिकतेच्या गोष्टी करू नये. महाराष्ट्रामध्ये त्यांनी बीजेपीला बीजेपीची बी टीम इतर कोणाला हिनवता कामा नये, कारण स्वतः काँग्रेस हे अतिशय भाजप खोर झालेली आहे असं आम्हाला वाटतंय. ते नफरतखोर तर आहेच आहे.
ते घमेंडखोर तर आहेच आहे, पण आता ते भाजप खोर देखील असल्याचे उघडपणे दिसून आलेले आहे. मला वाटतं बिहारच्या निवडणुकीचं हेच ते फलित आहे. जय भीम.
क्रांती मित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.